तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागात काय होणार आहे हे सांगण्याआधी आजच्या भागात काय झालं थोडक्यात तुम्हाला सांगतो मी. आजच्या मालिकेमध्ये आपण बघितलं की अर्जुनने कोर्टात हे सिद्ध केलं की साक्षीने सगळे खोटे पुरावे कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. म्हणजे तिने तारीख बदलली, 11 तारीख 13 तारीख केली आहे. आणि त्याशिवाय त्या रिसॉर्टच्या मॅनेजरने सुद्धा कोर्टात येऊन हे सांगितलं की जी पार्टी जी होती ती 13 तारखेला नाही तर 11 तारखेला झाली होती. आणि शिवाय त्यांनी असं एक सत्य कोर्टात सांगितलं की साक्षी सकट महिपत सुद्धा आणि दामिनी सुद्धा शॉक झालेत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यावेळेस असे भांडणं झाले त्यांचे आणि आमचा वेटर मरता मरता वाचला. त्यामुळे ह्या मुलीचा चेहरा आणि ती तारीख मी कधी विसरू शकत नाही. एवढं सगळं झाल्यानंतर आता उद्याच्या भागात काय होणार मित्रांनो तुम्हाला ते सांगतो. तर काय होतं मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आता एक प्रश्न अजूनही अर्जुनला पडलेला आहे की खोटे रिपोर्ट तयार केले कोणी, म्हणजे ते टेलिकॉम रिपोर्ट जे लोकेशन रिपोर्ट आहेत ना ते कोणी तयार केले. म्हणून तो आणि रविराज चैतन्य जातात त्या टेलिकॉमच्या ऑफिसमध्ये. तिथं तो माणूस त्यांना असं काही सांगतो की हे टेलिकॉम रिपोर्ट घेण्यासाठी आमच्याकडनं पोलीस आले ना मिस साक्षी शिकरे आमच्याकडे आल्या. मग त्यांना हा प्रश्न पडला की रिपोर्ट बनवले कोणी. आणि तिकडे मित्रांनो काय होतं, प्रिया एवढी घाबरलेली असते, महिपतच्या घरी चौघे उभे असतात, नागराज, प्रिया, साक्षी आणि महिपत स्वतः. प्रिया घाबरत घाबरत म्हणते आता अर्जुन हे कोर्टात सिद्ध केलंय की त्या दिवशी म्हणजे कोण्या दिवशी साक्षी आश्रमाजवळ होती, म्हणजे आता साक्षीला फाशी किंवा जन्मठेप नक्कीच होणार. महिपत एवढा चिडतो, त्याच्या गळ्यात धरतो, त्याच्या आधी मी तुला संपवतो असं म्हणतो तो. आता उद्याच्या धमाकेदार भागात काय होणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तुमच्या आवडत्या मालिकांचे भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.